मंडळी, मैत्री म्हणजे काय हो? मैत्री हा शब्द तयार कसा झाला किंवा मैत्री या शब्दाचा अर्थ काय? बऱ्याच जणांना मै आणि त्री, मैत्री या शब्दाचा अर्थच माहीत नाही किंवा हा शब्द सुद्धा त्यांना लिहिता येत नाही किंवा वाचता येत नाही. मग त्या अशा लोकांकडनं मैत्रीची अपेक्षा करणं बरोबर आहे का? तुम्ही सांगा. अजिबात नाही. ज्या लोकांना त्या शब्दाचा अर्थ कळत नाही त्यांच्याकडनं मैत्री अपेक्षा करणं चुकीचं आहे. त्यांच्यासाठी फक्त एक खेळ आहे. आज याच्याशी बोलायचं, उद्या त्याच्याशी बोलायचं. जोपर्यंत स्वतःची करमणूक होत नाही तोपर्यंत नवीन खेळणं भेटलं, जुन्याला दाखवला रस्ता. तुम्ही सांगा, मैत्री म्हणजे काय? भाऊ, किती जणांना माहिती मैत्रीचा अर्थ आणि किती जण मैत्री निभावतात?